नुकतंच भाजपनं लोह्यामध्ये एकाच घरात 6 जणांना उमेदवारी दिली होती. त्यांचा लोकांनी दारुण पराभव केला. आता नवी मुंबईत देखील एकाच घरात 4 तिकिटांची मागणी होताना दिसतीये. नवी मुंबई भाजपमध्ये एकाच घरातले 4 जण तिकिटांवर दावा करत असल्याचं समोर आलंय. मात्र भाजपमधल्या या घराणेशाहीला भाजप कार्यकर्त्यांचाच विरोध असल्याचं दिसून येत आहे. सध्या भाजपमध्ये असलेल्या एका नगरसेवकानं विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करत तुतारीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी भाजपच्या उमेदवार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात प्रचार केला होता. आता तोच नगरसेवक परत भाजपमध्ये येऊन 4 तिकिटांची मागणी करतोय असं बोललं जात आहे. यामुळं भाजप कार्यकर्त्यांमध्ये घरातल्या 4 सदस्यांना तिकीट मागणाऱ्या या नगरसेवकाविरोधात रोष आहे आणि हाच रोष नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील आणि बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्याजवळ व्यक्त करण्यासाठी आमदार म्हात्रे यांच्या निवासस्थानी जवळपास 60 ते 70 भाजप कार्यकर्ते जमा झाले होते.
आमच्या एरियामध्ये किंवा पूर्ण अख्ख्या नवी मुंबईमध्ये आम्ही हे बघितलेलं आहे की जे आत्ताच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये जे लोक भाजपला धोका देऊन, गद्दारी करून जे दुसऱ्या पार्टीमध्ये गेलेले आहेत, त्यांनी पुन्हा पार्टीमध्ये एंट्री केलेली आहे, कारण की त्यांना माहिती आहे की ते तसे जिंकू शकणार नाहीत भाजपच्या शिवाय. आणि आमचं फक्त एवढं म्हणणं आहे की जे निष्ठावंत कार्यकर्ते, ज्यांनी त्यांच्या जीवाचं रान करून इकडे त्या भाजपला जिंकून आणण्यासाठी आम्ही मेहनत केलेली आहे, तर त्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. आणि तुम्ही कुठल्याही निष्ठावंत कार्यकर्त्याला द्या, आम्ही त्याला निवडून आणायची खात्री देतो. कारण की हे लोक जेव्हा भाजप सोडून NCP मध्ये गेले तरीही ते जिंकू शकले नाहीत, कारण की जो ग्राउंड वर्कवर जे ग्राउंड वर्कर आहे, जे केडर आहे, त्यांनी भरपूर चांगलं काम केलेलं आहे आणि आम्ही भरपूर त्यांना भाजपला जिंकून आणण्यासाठी मेहनत केलेली आहे. तर ह्या लोकांना आत्ता तिकीट देणं is very wrong.
नाही, मुळात आज मंदाताई म्हात्रे आणि डॉक्टर राजेश पाटील आमचे जिल्हा अध्यक्ष यांना भेटण्याचं कारणच हे आहे की नांदेडचा जो एक उदाहरण आहे किंवा बदलापूरचं आता जे उदाहरण आहे, तिथे 6-6 तिकीट एका घरात दिली गेली होती आणि नांदेडमध्ये जर 6च्या 6 उमेदवार एका घरातले पाडले, ते भाजपचे उमेदवारच होते. आणि बदलापूरमध्ये वामन म्हात्रेंच्या घरामध्ये 6 तिकीटं दिली होती शिंदे गटाने, त्यांचे 4 पाडले. तर मुळात आता काय झालंय की कार्यकर्ता हा भाजपचा असल्यामुळे तो कमळासाठी काम करणारच आहे, पण मतदार ह्या गोष्टी ऍक्सेप्ट करायला तयार नाहीये. त्यामुळे या धोरणामुळे कुठे ना कुठेतरी कोणाचं तरी वर्चस्व आहे, हे जे काही अपभ्रंश किंवा भास निर्माण केला जातोय ना, तो भास चुकीचा आहे, हे लक्षात आणून देण्यासाठी आम्ही आज ही बैठक केली होती प्रभाग क्रमांक 18 मध्ये. मुळात कसं आहे की 2024 विधानसभा निवडणुकीचे आकडे बोलतात, आकडे काय बोलतात, 8,454 मतं ही भाजपला मिळालेली आहेत आणि 5,900 काहीतरी मतं, 399 मतं ही राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेली आहेत. आणि आता जे 6-6 तिकिटाची मागणी करतायत ना, ते तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करत होते. मग तुमचं वर्चस्व आहे कुठे? वर्चस्व सिद्ध केलंय भाजपच्या सामान्य कार्यकर्त्याने, मताधिक्य दिलंय भाजपला हे सामान्य कार्यकर्ते, आणि तेव्हा तिथे कोणी असा वर्चस्ववादी किंवा काय म्हणतात तो आका टाईप कोणी नव्हतं. सामान्य कार्यकर्त्यांनी जे जे त्याला झेपलं जमलं ते त्यांनी केलं. आणि आता या निवडणुकीच्या निमित्ताने हा सगळा प्रभाग क्रमांक 18चा जवळजवळ 70 एक कार्यकर्ते आज सकाळी एकत्र आले होते आणि त्यांनीही म्हणजे मला पण विनंती केली की तुम्ही या आणि आम्हाला मार्गदर्शन करा. मग आम्ही म्हटलं की बाबा नाही, मंदाताई आणि डॉक्टर राजेश पाटील हे आपल्या पक्षाचं नेतृत्व करतात, त्यांना आपण ह्या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना भेटून या गोष्टीची जाणीव केली आहे की एका घरात एक पेक्षा जास्त तिकीट दिलं तर मतदार आपल्याला रिजेक्ट करतील, ही स्थिती पक्षाची येऊ नये. कारण आम्हालाही शेवटी मतदारांच्या आम्ही संपर्कात असलेले कार्यकर्ते आहोत, डे इन डे आउट आम्ही पक्षाचं काम करतोय, त्यामुळे आम्हालाही उत्तर देणं कठीण जाईल. त्यामुळे ही स्थिती पक्षाची येऊ नये म्हणून वेळेच्या अगोदर बिफोर टाइम आम्ही पक्षाच्या वरिष्ठांना ही सगळी माहिती दिलेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये प्रदेश स्तरावर सुद्धा आम्ही माहिती पोहोचवण्याचं काम करू. आम्ही पक्षाच्या सोबत आहोत, पण पक्षाचा भला कशामध्ये आहे हे विचार करणं आम्हा कार्यकर्त्यांचं काम आहे.
आता सध्याच्या काळामध्ये 50% आरक्षण आपण महिलांना दिलेलं आहे. तर ह्याचा विचार करता आपण बघितलं आहे की आताचे जे सांगताय सिटिंग नगरसेवक की आम्हाला परत एकदा त्यांना चान्स मिळाला पाहिजे, तर इथं माझ्या पक्षाला आणि मंदाताई म्हात्रे यांना मी हे सांगायला आले आहे की ताई, अगर आम्ही सामान्य कार्यकर्ता अगर तुमच्यासोबत तेव्हा त्या टायमाला विधानसभेला कोणताही नगरसेवक नसतं, आम्ही सगळ्यांनी लीड आणून दिली, तुम्हाला जिंकून आणलं, तर आताही आम्ही ते काम करू शकतो.
भाजप कार्यकर्त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेतल्यावर त्यांनी नांदेडचा दाखला दिलाय. त्यामुळे नवी मुंबईत असं होणार नसल्याचं बोललं जातंय.
आज बरीचशी लोक सानपाड्यातून माझ्या बंगल्यावरती आलेली, याच्यासाठी आलेली की सानपाड्यामधून ज्यांनी तुमच्या विरोधात काम केलं आणि जे 3-3 4-4 तिकिटी मागतात तर त्यांना न देता आम्ही कार्यकर्ते, आम्ही काम केलेलं आहे, मतदान वाढवलेलं आहे, मतदान काढून दिलेलं आहे आणि संघटित राहून पक्षाचा झेंडा नेहमीच हातात घेतलेला आहे. आणि ज्यांनी कोणी कधीच पक्ष घेतलेला नाही हातामध्ये, कधी कमळ लावलेलं नाही, कधी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचा फोटो किंवा मुख्यमंत्र्यांचा लावला, अशाला तिकीट देऊ नका. त्यासाठी सर्व लोक इथं आले होते. पुन्हा ते प्रदेश करायला जाणार. परवा ते मोठा एक मेळावा घेतात की आम्हाला ही लोक नको, कारण आम्हाला तिकीट पाहिजे, आम्ही काम केलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आतापर्यंत ज्यांना ज्यांना 4-4 5-5 तिकीटं दिल्या ते पडलेलेच आहेत. आता परवाचीच निवडणूक जर तुम्ही पाहिली नांदेडला, एका घरात 6 तिकीटे होती, 6च्या 6 पडले. त्यामुळे इथे तरी आता असं होणार नाही की एका घरात 4 या 3 या 5. जो काम करतो कार्यकर्ता त्याला तिकीट मिळालीच पाहिजे, त्याचा तो अधिकार आहे, तो त्याला प्राप्त झाला पाहिजे. आणि निवडून येण्यासाठी सगळ्यांनी मदत करून पक्षाचा कार्यकर्ता आहे त्याला निवडून आणलं पाहिजे असं मला वाटतं.
अशा प्रकारे नवी मुंबईत जसा विधानसभा निवडणुकीत वाद रंगला तसाच महापालिकेतला अशा प्रकारे नवी मुंबईत जसा विधानसभा निवडणुकीत वाद रंगला होता तसाच महापालिकेला रंगताना दिसतोय. याला मंदा म्हात्रे आणि गणेश नाईक यांच्यातल्या संघर्षाची किनार असल्याचंही बोललं जात आहे. आता पक्षाकडून काय निर्णय घेतला जातो ते पाहणं महत्त्वाचं आहे. नवी मुंबईहून अनिश बाबरसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.